बुद्धगया येथील बोधिविहार हे अनेक वर्षापासून त्या ठिकाणी स्थापन करण्यात आलेलं आहे. अशोक राजा सम्राट होते तेव्हापासून ते विहार त्या ठिकाणी आहे आणि हे बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे ही मागणी घेऊन आज देशभर आंदोलन या ठिकाणी होत आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले यांच्या नेतृत्वाखाली आज पूर्ण महाराष्ट्रात हे आंदोलन त्या ठिकाणी चालू आहे आणि बुद्धविहार हे आमच्या हक्काचं आहे आणि त्या ठिकाणी जर कोणी दुसरा हक्क दाखवत असेल आणि ते जर आमच्या ताब्यात नसेल तर बौद्धांना ही जी बाब आहे खटकणारी बाब आहे. म्हणून महाबोधी विहार हे आमच्या हक्काचं आहे आणि ते आम्हाला मिळालं पाहिजे आणि म्हणून त्या ठिकाणी आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आयुक्त कार्यालयावर निदर्शनं करण्यात आलेली आहेत. 1949चा जो मंदिर ट्रस्टचा कायदा आहे तो कायदा शासनानं रद्द करावा आणि नवीन कायदा ह्या विहारासाठी त्या ठिकाणी स्थापन केला गेला पाहिजे आणि बुद्धविहार हे आमच्या ताब्यात दिलं पाहिजे. हे बुद्धविहार ताब्यात मिळाल्याशिवाय बौद्ध जनता, दलित जनता ही गप्प बसणार नाही आणि हे आंदोलन अधिकाधिक तीव्र होत राहील असं मला या ठिकाणी म्हणायचं.
दादा, एकट्यावर उतरलेली तरी पण सरकार त्याकडे गांभीर्याने बघत नाही, लक्ष देत नाही, काय वाटतं?
नाही, आंदोलन हे अनेक वर्षापासून या ठिकाणी सुरू आहे. मधून मधून आंदोलन हे सुराई ससाई यांच्या नेतृत्वात देखील आंदोलन झालं होतं, परंतु आज बौद्धांची आणि दलितांची, मागासवर्गीयांची ही परिस्थिती अशी आहे की आम्हाला प्रत्येक मागणीसाठी या ठिकाणी झगडावं लागतं. विद्यापीठाला बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळावं यासाठी देखील आम्ही 17 वर्ष संघर्ष केला आणि 17 वर्ष संघर्ष केल्यानंतर ते नाव मिळालं. तर आता हे बौद्धाचं जे विहार आहे हे बौद्धांच्या ताब्यात मिळण्यासाठी आंदोलन कुठल्याही टोकाला जर न्यायचं जर झालं तर काश्मीरपासून तर कन्याकुमारीपर्यंत पूर्ण भारतभर आंदोलन करण्याचा संकल्प आठवले साहेबांनी आणि राहुल बोधी महाथेरो यांनी केलेला आहे आणि त्या दृष्टीने ही आमची आंदोलनाची हाक पुढे चालू राहील.
दादा, तुम्ही सत्तेत आहात, सत्ताधारी आहात, तरी आपल्या मागण्यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागतं.
नाही, सत्तेत जरी आम्ही असलो, सत्तेत आमचा सहभाग जरी असला तरी सत्तेत सहभाग एवढा मोठा आमचा नाही आहे. एक मंत्री आमच्या सत्तेमध्ये आहे आणि पूर्ण मंत्रिमंडळ हे NDAचं आहे. तर या सत्तेमध्ये देखील या ठिकाणी आपण ही मागणी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण ही मागणी पंतप्रधानासमोर आणि अमित शाह भाई यांच्या समोर ही मागणी आम्ही निश्चितपणाने ठेवणार आहोत. आणि हे सत्तेचा जो फायदा आहे तो फायदा बौद्ध जनतेला कसा मिळेल हा दृष्टिकोन देखील आम्ही समोर ठेवून हे काम पुढच्या दृष्टिकोनात करूया.
बोधगया येथील आंदोलकांना सहकार्य करण्यासाठी छत्रपती संभाजीनगरहून आपले काही कार्यकर्ते जाणार आहेत?
नाही, निश्चितपणानं बौद्धविहाराला जे आंदोलन आहे आणि तिथे सहकार्य करण्यासाठी आम्ही आंदोलनामध्ये उतरू आणि औरंगाबादमधून आणि जिल्ह्यातून देखील लोक आमच्या त्या बौद्धविहाराला आंदोलनाला जातील.
बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी मोठं आंदोलन बुद्धगयाच्या दिशेने निघणार आहे.
तर किती लोक जाणार आहे तिथे?
तर नाही, आम्ही त्या आंदोलनात आम्ही देखील सहभागी होऊ आणि किमान 1000 लोक तरी त्या आंदोलनात त्यात जातील असा मला या ठिकाणी विश्वास आहे.
यासाठी सरकारला काय अल्टिमेट देणार आहात का?
नाही, सरकारला आंदोलनाचा अल्टिमेटम आम्ही देणार आहोत की बौद्धगयाचं आंदोलन जे आहे ते हे पूर्ण देशातील एक नेतृत्व आठवले साहेबांच्या नेतृत्वात एक बैठक दिल्लीला होणार आहे आणि त्यानंतर पुढचं अधिवेशन जे सरकार असेल त्या अधिवेशनाच्या वेळेला आम्ही सरकारला अल्टिमेटम देऊ की हे ताब्यात दिल्याशिवाय आता आम्ही मागे हटणार नाही, अन्यथा पुढचं आंदोलन हे भयानक असेल.
चला होऊ नये, चला चला.
पण मागे जे आंदोलन झालं बौद्धगयाला आणि महासंघाच्या कार्यकर्त्यावर हल्ले झाले, पोलिसांनी त्यांना उचलून लावलं, काय सांगणार?
नाही, पोलिसांनी हल्ला केला, तो त्यांच्या बळाचा वापर केला तर पोलिसांना तो लोकशाहीमध्ये अधिकार आहे की ज्या ठिकाणी आंदोलक ज्या ठिकाणी आंदोलन करत असतील आणि आंदोलन भरकटत असेल तर ते त्यांनी केलं, परंतु ते घटना बाह्य आहे आमचं असं म्हणणं आहे. आंदोलकांना आंदोलन करण्याचा अधिकार बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने या ठिकाणी दिलेला आहे आणि म्हणून आंदोलन करणं हा आमचा हक्क आहे.
चप्पल लेके तू भी बोल, अरे बोल मेरा भैया, अरे टाइल से बोल, अरे बाहर से बोल, बोलना पड़ेगा, अरे तू भी बोल. महाबोधी विहार आमच्या हक्काचं, महाबोधी विहार आमच्या हक्काचं. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
Hello.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.